दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव तालुका police निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वात करजगव्हाण रोड पिवळ्या लवण शिवार परिसरात पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी तिरट जुगार खेळणाऱ्या अकरा जुगारांना रंगेहात पकडलाय. पकडण्यात आलेल्यांमध्ये विठ्ठल बिरारी, अमोल माळी, रामसिंग गुंजाळ, समाधान बिरारी, रमेश राठोड, मच्छिंद्र खैरनार, तानाजी चव्हाण, आबा मोरे, भिकन पवार, प्रवीण गायकवाड आणि रावण सोनवणे या अकरा इसमांचा समावेश आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून तब्बल तीन लाख सहा हजार नऊशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये रोख रक्कम, मोटारसायकली आणि जुगार खेळण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य यांचा समावेश आहे. मात्र या कारवाई दरम्यान भास्कर चौधरी आणि गणेश सांगवा हे दोन इसम फरार होण्यात यशस्वी झाले असून पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केलाय. महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अंतर्गत या सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई मालेगाव तालुका police निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. अनिकेत मशीदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.